बेला आणि कल्याणी कोण होत्या? बेला आणि कल्याणी माहीत नाही तर नक्की ऐका. बेला ही पृथ्वीराज चव्हाण यांची मुलगी होती आणि कल्याणी ही जयचंद यांची नात होती. जेव्हा मोहम्मद घोरी आपल्या देशाला लुटून गजनीकडे परत गेला, तेव्हा गजनीचे सर्वोच्च काझी व मोहम्मद घोरीचे गुरु निजाम मुल्क यांनी त्याचे स्वागत आपल्या महालात केले आणि म्हणाले, या घोरी या, आम्हाला तुझा अभिमान आहे की तू हिंदुस्थानवर विजय मिळवून इस्लामचे नाव उजळवलेस. सांग, त्या सोने की चिडिया हिंदुस्थानचे किती पंख कापून आणलेस? काझी साहेब, मी हिंदुस्थानातून 70 कोटी दिरहम किमतीचे सोने, 50,00,400 मन सोने व चांदी आणि याशिवाय मौल्यवान दागदागिने, मोती, हिरा, पन्ना, जरजरी वस्त्रे आणि ढाक्याची मलमल लुटून गजनीस आणली आहे. खूपच छान. पण तिथल्या लोकांना काही धर्माचं शिक्षण दिलं की नाही? हो, खूप लोकांनी इस्लाम स्वीकारला आहे, घोरी म्हणाला. आणि बंदी लोकांचं काय केलं? त्यांना गुलाम करून गजनीस आणलं आहे. आता तर गजनीत गुलामांची उघड विक्री सुरू आहे. प्रत्येकी गुलाम 2 किंवा 3 दिरहममध्ये विकले जात आहेत. हिंदुस्थानातल्या काफिरांच्या मंदिराचं काय केलेस? मंदिरं लुटून 17,000 सोने चांदीच्या मूर्ती आणल्या आहेत. 2000हून अधिक मौल्यवान दगडांची मूर्ती आणि शिवलिंग सुद्धा आणले आहेत आणि अनेक पूजास्थळे उद्ध्वस्त करून जाळून टाकली आहेत. थोडं थांबून काझी म्हणाला, पण आमच्यासाठी काही खास तोहफा आणला आहेस की नाही? होय काझी साहेब, आणला आहे. काय? स्वर्गातील अप्सरांनाही लाजवेल अशी जयचंदांची नात कल्याणी आणि पृथ्वीराज चव्हाणची कन्या बेला. तर मग वाट कशाची पाहतोस? फक्त तुमच्या इशाऱ्याची. काझीची परवानगी मिळताच शहाबुद्दीन घोरीने कल्याणी आणि बेला यांना काझीच्या हरमात पाठवले. त्यांचे अद्वितीय सौंदर्य पाहून काझी अचंबित झाला. त्याने दोघींना विवाहासाठी प्रस्ताव दिला. तेव्हा बेला म्हणाली, काझी साहेब, तुमची बेगम होणं आम्ही आमचं भाग्य समजू, पण आमच्या दोन अटी आहेत. बोला बोला, काय अटी आहेत तुमच्या? तुमच्यासारख्या हुरांसाठी मी कोणतीही अट मान्य करायला तयार आहे. पहिली अट म्हणजे लग्न होईपर्यंत आम्हाला अपवित्र केलं जाणार नाही. मंजूर आहे. दुसरी अट सांगा. आमच्याकडे एक प्रथा आहे. मुलीच्या लग्नासाठी मुलाकडून आणि मुलासाठी मुलीकडून लग्नाची वस्त्रे येतात. त्यामुळे आम्ही आमचे आणि तुमचे लग्नाचे कपडे भारतभूमीतून मागवू इच्छितो. मंजूर आहे. आणि मग कल्याणी आणि बेलाने कविचंद यांच्याकडे एक गूढपत्र पाठवून भारतभूमीतून लग्नाची वस्त्रे मागवली.
काझीसोबत त्यांचा निकाह निश्चित करण्यात आला. रहमत तलावाच्या काठी नवे महाल बांधून लग्नाची तयारी सुरू झाली. कविचंदांनी पाठवलेले कपडे घालून काझी विवाह मंडपात आला. कल्याणी आणि बेलानेही काझीने दिलेले कपडे परिधान केले होते. लग्न पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. तेव्हा बेलाने काझीला सांगितले, कलमा आणि निकाह वाचण्याआधी आम्हाला झरोक्यातून लोकांना दर्शन द्यायचं आहे. आमच्याकडे ही परंपरा आहे आणि गजनीच्या लोकांनाही हे कळायला हवं की तुम्ही वृद्ध वयात स्वर्गातील सुंदर अप्सरांशी लग्न करत आहात. लग्नानंतर आम्हाला आयुष्यभर बुरखा घालावा लागेल, त्यामुळे सौंदर्य उघडं नसेल. नकाबाआडचं सौंदर्य कसल्या कामाचं? हो हो, का नाही, काझी म्हणाला आणि दोघींना घेऊन राजमहालाच्या कंगोऱ्यावर गेला. पण वर पोचतानाच काझीच्या उजव्या खांद्यावरून आग भडकू लागली, कारण कविचंदांनी त्या गूढपत्रामधून अत्यंत तीव्र विषाने भिजवलेले कपडे पाठवले होते. काझी जळत होता, वेड्यासारखा धावत होता. तेव्हा बेला म्हणाली, तो तूच आहेस ना ज्याने भारतावर आक्रमण करण्यासाठी घोरीला भडकवलं? आम्ही तुला ठार मारून आपल्या देशाच्या लुटीचा सूड घेतला आहे. आम्ही हिंदू कुमारिका आहोत. जिवंतपणी आमच्या शरीराला कोणी हात लावेल अशी हिंमत नाही. इतकं बोलून दोघींनी महालाच्या कडेला उभं राहून एकमेकींच्या छातीमध्ये विष बुजलेल्या कटाऱ्या भोसकल्या आणि त्यांचे प्राणहीन शरीर त्या उंच छतावरून खाली कोसळले. काझीही जळून फडफडत तडफडत मरण पावला. भारताच्या या दोन शूर कन्यांनी परकीय भूमीत गुलामगिरीत असूनही दिलेला बलिदानाचा हा इतिहास अभिमानास्पद आहे, पण कदाचित आपल्याला हे माहीतच नाही. आपल्याला खोटा इतिहास शिकवला गेला आहे, पण आता तरी ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचायला हवी.